Tv7 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शासनाने महत्त्वाचे 5 निर्णय घेतलेले आहे, सर्व काही पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर जाणून घेऊयात. प्रवीण सोनवणे यांच्या कुटुंबाला शासनाची मदत. आमदार सुरेश धस यांच्या हस्ते 10 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द. सरसकट हेक्टरी 38 हजारांची मदत द्या, निकष थांबवा, शेतकरी संघटनेची मागणी. लाडक्या बहिणींना आता eKYC बंधनकारक. महिला व बाल विकास खात्याचे परिपत्रक, 2 महिने मुदत, 2 महिन्यात eKYC करणं गरजेचं. अतिवृष्टी पुरामुळे राज्यात 62 लाख एकर क्षेत्र बाधित, 30 जिल्ह्यात 195 तालुक्यातील मोठ्या मंडळांना फटका. दिल्लीमध्ये होणार मराठा अधिवेशन, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा चलो दिल्लीचा नारा. 22 सप्टेंबरपासून ट्रॅक्टर स्वस्त, GST कपातीचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचे आवाहन. आता 12% ऐवजी 5% GST आकारला जाणार असल्याने ट्रॅक्टरचे दर हे स्वस्त होणार आहेत. 22 सप्टेंबरपासून हे कर लागू होणार आहेत. शेतीमालाला हमीभाव आणि कर्जमाफीबाबत निर्णय घ्या, बच्चू कडूंचा नागपुरात भव्य आंदोलनाचा इशारा. मका दरात चढउतार, ज्वारीचे दर दबावातच, डाळिंब तेजीत, पपईला चांगला उठाव तर भेंडीची आवक कमीच. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. खरीप हंगाम 2025साठी आवश्यक असलेल्या ई पीक पाहणीसाठी 30 सप्टेंबरपर्यंत आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 30 सप्टेंबरच्या अगोदर ई पीक पाहणी करून घेणं गरजेचं आहे. राज्यात युरियाचा पुरवठा तातडीने करा, कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंचे केंद्र सरकारला पत्र. महाराष्ट्रात 2025 रब्बी हंगामासाठी युरियाचा तुटवडा कमी पडू नये, त्यासाठी पीक उत्पादनासाठी हा युरिया मिळावा, यासाठी कृषिमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे ही मागणी केलेली असल्याची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळवण्यासाठी eKYC बंधनकारक. मराठा समुदायाला कुणबी दाखला प्रदान करण्याचा ठराव 2012 साली मंजूर झाला होता. आम्ही कोणतेही नवीन काम केलेले नाही, केवळ कार्यपद्धती सुलभ बनवलेली आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं प्रतिपादन. धनगरांना ST आरक्षण न दिल्यास वर्षा बंगल्यावर मेंढरं सोडू, यशवंत संघर्ष सेनेच्या अध्यक्षांचा फडणवीस सरकारला इशारा. केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबाचा कहर, आतापर्यंत 29 जणांचा मृत्यू.
विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांश भागात आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता. 40 वर्षाची प्रतीक्षा संपली. बीड अहिल्यानगर रेल्वे अखेर चालू. शेतकऱ्यांना तातडीची मदत हाच एकमेव उपाय, आमदार संदीप क्षीरसागर यांचे प्रतिपादन. नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपण सतत घेऊन असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. बेनामी मालमत्तेप्रकरणी छगन भुजबळांची अडचणीत वाढ, खटला नव्याने सुरू करण्याचे सत्र न्यायालयाचे आदेश. ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर नेपाळसारखी परिस्थिती करू, महायुती सरकारला इशारा. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार 127 कोटी रुपयांची भरपाई. कांदा अनुदानाचं सुद्धा वाटप होणार आहे, त्यामुळे कांदा अनुदानाची KYC गरजेची. हैदराबाद गॅजेटनुसार वसंत उगले यांना पहिले कुणबी प्रमाणपत्र वाटप. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी उपविभागीय अधिकारी इंगोले यांच्या हस्ते वितरण. शेतकरी कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, पण मुख्यमंत्री निवासस्थानी 40 लाखाहून अधिक खर्च, रोहित पवारांचा मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. देशभरातील अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान, शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात. मागील 2 आठवड्यापासून राज्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की शासनाकडून मदतीची अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. लवकरच शासनाकडून मदत व्हावी ही अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. वाहतूक कोंडीला नवा पर्याय, पुण्यात धावणार डबल डेकर बस, हिंजवडी, खराडी आणि मगरपट्टा भागावर सुरू. सततच्या तांत्रिक समस्येनंतर आता मोनोरेल काही काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय MMRDAने घेतलेला आहे. त्यामुळे आता मोनोरेल ही काही काळासाठी बंद राहणार आहे. सततच्या तांत्रिक अडचणींमुळे हा निर्णय MMRDAने घेतलेला आहे. मुळातडीत ढगफुटी, जामखेडलाही झोडपलं. ठिकठिकाणी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. सर्वच नद्यांना पूर, जवळा बंधाऱ्याचा भाग गेला वाहून. वेळ आली तर लक्ष्मण हाकेंना रस्त्यावर ठोकू, आमच्या लेकीबाळीची इज्जत काढतोय, मराठा क्रांती मोर्चाचा इशारा. TV7 मराठीमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट आपण देत राहू. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण दररोज आपण नवनवीन अपडेट तुमच्या जिल्ह्यातील न्यूज घेऊन येत असतो, त्यामुळे आपण महत्त्वाच्या न्यूज देत असतो. चला तर धन्यवाद.